आराध्य देवतांना वंदन करून भगवान श्रीकृष्णाच्या चरणी सुद्धा कोटी कोटी वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय श्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. परमपूज्य मोठे बाबा नागराज बाबा यांच्या चरणी सुद्धा या ठिकाणी वंदन करून आजच्या या शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी परमपूज्य आत्याबाई उर्फ नागराज बाबा यांच्या शुभ हस्ते विडा अर्पण करून या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रचाराचा शुभारंभ होत असताना या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत परमपूज्य नागराज बाबा उर्फ आत्याबाई आवर्जून उपस्थित आहेत, ज्यांनी प्रत्येक भागातनं नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आशीर्वाद देण्याकरता उमेदवारांना एक चांगले उमेदवार शिवसेनेने या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मला वाटतं आपला विश्वास आत्याबाई या ठिकाणी शाल देऊन त्यांना आशीर्वाद देत आहेत. गोपाल आणि उमेदवारांचा सुद्धा ते शाल देऊन सत्कार करतात.
या शुभारंभासाठी उपस्थित असलेले सर्व महंत, सर्व मतदार, उपस्थित पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज प्रभाग क्रमांक एकोणतीस या प्रभागापासून आपल्या Shivsena पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ आपल्या या पवित्र ठिकाणापासून ही सुरुवात झालेली आहे. आणि आता घोडे घोडेले साहेबांनी सांगितलं ही सुरुवात जिथून होते तिथून आतापर्यंत कधी मागं वळून पाहण्याचं काम आतापर्यंत पडलं नाही.
मला खात्री आहे, सगळ्या महंतांचा आशीर्वाद आपल्या उमेदवारांना, पक्षाला निश्चित.
सुरुवात म्हणजे फक्त एका प्रभागाची आहे आणि हा एकोणतीस प्रभागाची त्या रॅली आता आम्ही आज सुरू करतोय. कार्यकर्ते जोमात आहेत, तुम्ही पाहत असाल, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे आणि आम्ही निवडून येणार हा कॉन्फिडन्स उमेदवारामध्ये आहे.
हं. जी. जी.
लोकांना काम जे केलंय त्याची पावती देण्याचा हा त्यांचा मतदाराचा आता ही वेळ आहे.
हं.
म्हणून एक चांगल्या प्रकारे आपण काय करू शकतो किंवा आपल्या भागाचा विकास कोण करू शकतो याची जाणीव मतदारांना आहे.
हं.
म्हणून त्या विश्वासावरच आम्ही आतापर्यंतचे मागची जी कामं आहेत ते लोकांसमोर घेऊन जाणार आहोत. पुढील जे काही कामं करणार आहोत त्याचा वेगळा विषय त्यांच्यासमोर घेऊन जाणार आहोत. आमचा विषय एक राहील की वार्डाचा सर्व सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
हं.
आम्हाला कोणीही मागासलेलं म्हणलं नाही पाहिजे. आमचा वार्ड एवढा चांगला सुंदर झाला पाहिजे की लोकांनी आमच्या या भागाचा, प्रभागाचा एक वेगळा विषय चर्चेला आणला पाहिजे.
हं.
या पद्धतीने आमचा प्रचाराची रॅली आज सुरू होते. सर्व कार्यकर्ते आज प्रचारामध्ये जात आहेत आणि हे येणाऱ्या पंधरा तारखेला जे काही ते बटन दाबणार आहेत त्या विजयाची सुरुवात आजपासून आम्ही करू.
सर, रॅलीचं स्वरूप कसं असेल?
रॅली ही टू व्हीलर रॅली आहे.
जी.
एवढी रॅली म्हणजे टू व्हीलर आहे. काही लोकांकडे फोर व्हीलर आहे, त्या टू असे पूर्ण त्या प्रभागामध्ये चक्कर मारतील. काही जे काही महत्त्वाचे महापुरुषांचे पुतळे असतील किंवा काय असेल तर त्यांना अभिवादन करतील आणि एका ठिकाणी त्याचा समारोप होईल. याचा याला एवढं मोठं मोठं स्वरूप आम्ही दिलेलं नाही.
जी.
ही फक्त जाऊन एक प्रभागाला एक फेरी मारणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
जी, या प्रभागाचे उमेदवार आपल्या समवेत या ठिकाणी असतील, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, कशा आहात?
सगळे उमेदवार चांगले आहेत.
जी.
सिद्धांत मागच्या वेळेला नगरसेवक होता आणि तर ताई मागे महापौर राहिलेले आहेत.
जी.
त्रिवेदी एक उभरती चांगली कार्यकर्ता आहे आणि म्हणून या सगळ्यांचं जर तुम्ही पाहिलं तर हे सगळ्याचं कॉम्बिनेशन इतकं परफेक्ट झालेलं आहे की या तिघही मॅच्युअर्ड ज्याला म्हणतात ना, उमेदवार कसा असावा या तिघांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.
जी.
म्हणून लो लोक भावनाचा आदर ठेवूनच आम्ही असे उमेदवाराचं चयन केलं, निवड केली आणि आज आमचा आमचा सुद्धा त्यांना आशीर्वाद आहे. चांगल्या भरघोस मताने निवडून येतील. शहरातले असलेले एकोणतीस प्रभागामध्ये हा शेवटचा एकोणतीसवा प्रभाग आहे. या प्रभागातून सर्वात जास्त मतदान होईल आणि आमचे उमेदवार सगळ्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील अशी मला
विश्वास म्हणजे गेले सहा वर्ष प्रशासन काम पाहत होतो, परंतु आम्ही कुठेही कमी पडलो नाही.
हम्म.
सहा वर्षात रोजच्या रोज मतदारांच्या दारात होतो आणि शंभर टक्के विकास तेव्हा पण केलेला आहे.
हम्म. हम्म.
पद नसताना सुद्धा आम्ही कामं करत असतो.
महा महापौर होतात तर किती कामं केली आणि त्या कामाच्या बळावर निवडून येणार तर?
त्यावेळेस स्त्रीभ्रूण हत्या हा खूप मोठा विषय होता.
हम्म.
सोनोग्राफी सेंटरवरती आम्ही का कारवाई केली.
हम्म.
मुलींची संख्या कमी होत होती म्हणून ती कारवाई करणं खूप गरजेचं होतं.
हम्म.
परत काही महिलांना आम्ही परमनंट केलं. महिला सुरक्षिता सुरक्षिततेसाठी आम्ही प्रयत्न केले. महिलांच्या गृहोद्योगासाठी, बचत गटांसाठी प्रयत्न केले, रोजगार मिळवून दिले.
मनपाचे जे विद्यार्थी असतात त्यांना आम्ही इस्कॉन खिचडी सुरू केली होती. परत बावन्न फुटी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आम्ही सिद्धार्थ गार्डनमध्ये बसवली होती. अतिक्रमणाचा खूप मोठा विषय होता त्यावेळेस, तर आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप मोठा अति अतिक्रमणची आम्ही कारवाई केली होती. अजून बरेच
आता विकासाच्या मुद्द्यावर पुढे जाणार आहे.
विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही पुढे जाणार आहे आणि लोकांना चोवीस तास आम्ही सेवा देत असतो. विकासाच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही कामं करत असतो.
कोरोनाच्या काळामध्ये बरीच मदत झालेली केलेली आहे तुम्ही, काय सांगा?
कोरोनाच्या काळामध्ये भरपूर म्हणजे लोकांना बेड मिळवून द्या, कोणाला I C U मिळवून दे, कोणाला रेमडेसिवीरसाठी प्रयत्न केले. बोडेले साहेबांनी खूप प्रयत्न केले. मी घरातून टिफिन पाठवायचे, साहेब बेड उपलब्ध करून देण्यासाठी अगदी राजेश टोपेंकडे सुद्धा रेमडेसिवीरसाठी गेले होते. भरपूर काम कार्य.
Shivsena चे तिन्ही उमेदवार या प्रभागातून निवडून येतील. आता जनतेनेच ठरवलेलं आहे या उमेदवारांना निवडून देण्याचं. निवडणूक आम्ही विकासच्या मुद्द्यावर लढवत आहोत. निवडणूक आम्ही सामाजिक बांधिलकीतनं लोकांची कामं करा करायची आहेत या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. भूल तापांना नागरिकांनी ठरवलेलं आहे, बळी पडणार नाही आणि जो त्यांचं काम करतो त्यालाच लोक निवडून देतील हे मला खात्री आणि विश्वास आहे.
विरोधकाला काय संदेश देणार आहे?
विरोधकाला सांगेल आता अभ्यास करा, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला कामाला येईल. आता अभ्यास न करता उमेदवार म्हणून तुम्ही आलात, पहिले आत्मपरीक्षण करा, आपण या वॉर्डाकरता काय केलं, या प्रभागाकरता काय केलं. तिकीट मिळवणं सोपं आहे, उमेदवार मिळत नव्हते म्हणून उमेदवारी अर्ज तुम्हाला मिळालेले आहेत. तुम्ही फार भाग्यवान आहात की तुम्हाला पडण्याचं भाग्य त्यांच्यामुळे मिळणार आहे या वॉर्डात.
विरोधक कोणाला मानतात तुम्ही?
कशाचे विरोधक आणि कशाचं काय? लोकांनीच ठरवलं आम्हाला निवडून द्यायचं. कशाचे विरोधक? काय विरोधक नाही. पकड घरातून पकडून आणलं, गळ्यात रुमाल टाकला, तो का विरोधक होतो का? अरे तत्वाने लढावं लागतं, विकास कामं करून दिलेली दाखवावं लागतं. जसं पालकमंत्र्यांनी सांगितलं की त्यांनी दोन तरी कामं दाखवावी. कशाचे विरोधक कसा ताकदीचा पाहिजे, विरोधक कसा समूह आमच्या तोडीस तोड पाहिजे, त्यांनी समाजामध्ये काम केलेलं पाहिजे. झोपेतून उठायचं, एखाद्याच्या कार्यालयावर जायचं, गळ्यात रुमाल घालायचा, दुसऱ्या दिवशी मी उमेदवार म्हणून मिरवायचं, त्याला उमेदवार मी विरोधक मानत नाही.
हो, महापौर कोणत्या पक्षाचा होईल?
महायुतीचा महापौर आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.